प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवले तालुक्यातील खामगाव येथे महंत रामगिरी महाराज यांच्या नावानं बांधण्यात येणाऱ्या कमानीला येथील बौद्ध बांधवांनी विरोध दर्शवलाय. सामाजिक कार्यकर्ते पौलस अहिरे यांच्या नेतृत्वाखाली बौद्ध बांधवांनी खामगाव ग्रामपंचायत आणि तालुका पोलीस ठाण्यामध्ये या विरोधामध्ये अर्ज दाखल करून विरोध दर्शवलाय. दिलेल्या तक्रार अर्जामध्ये अर्जदार यांनी नमूद केलंय की वैजापूर येवला महामार्ग रस्त्यावरून खामगाव गावाकडे जाणारा रस्ता हा दलित वस्तीतून जातो. तसेच ज्या ठिकाणी सदर कमानीचे बांधकाम सुरू आहे त्या क्षेत्रात शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबाचे आपसात वाद आहेत. मात्र गावातील काही मंडळी दडपशाहीने हा सगळा प्रकार करत असून यामुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतोय. समस्त दलित समाजाला रामगिरी महाराज यांच्याविषयी आदर आहे, मात्र ही कमान दलित वस्तीऐवजी इतर रस्त्यावर करण्यास आमची हरकत नाही, असंही शेवटी म्हणाले. येवला तालुका पोलीस ठाण्यामध्ये पौलस अहिरे, किरण अहिरे, गौतम अहिरे, अण्णा बर्डे, एकनाथ बर्डे, श्याम अहिरे सह गावातील अनेक दलित आणि आदिवासी बांधव उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.